iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सावनेरच्या अभ्यंकर प्राथमिक शाळेत राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त बक्षीस वितरणाचा उत्साह, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा गौरव. सावनेर स्थानिक पीएम श्री नगरपरिषद अभ्यंकर प्राथमिक शाळा येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे पवित्र औचित्य साधून भव्य निबंध स्पर्धा आणि बक्षीस वितरण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. नगरसेविका सौ सोनाली तुषार उमाटे आणि श्री तुषार मदनजी उमाटे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली आयोजित या उपक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून महापुरुषांना अभिवादन केले. या स्पर्धेमध्ये इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ यांचे प्रेरणादायी जीवन चरित्र आणि इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंद यांचे ध्येयवादी विचार या विषयांवर अत्यंत प्रभावीपणे निबंध लेखन केले. या स्पर्धेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विजेत्या विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, जेवणाचा डबा आणि साहित्य पेटी यांसारख्या उपयुक्त शैक्षणिक वस्तूंचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. केवळ विजेत्यांनाच नव्हे, तर स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी त्यांना प्रोत्साहनपर बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना मान्यवरांनी शाळेच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी आणि समस्या प्राधान्याने आणि लवकरात लवकर सोडविण्याचे आश्वासन दिले, ज्यामुळे शालेय प्रशासनामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. या मंगलप्रसंगी प्रभागाच्या नगरसेविका चित्राताई वाट, नगरसेवक शालिकराम मोहतुरे आणि प्रशांत गोळसे यांची विशेष उपस्थिती लाभली होती. संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अनिता झाडे, ज्येष्ठ शिक्षिका तनुजा नंदेश्वर, सौ ज्योती गोडाम, सौ नर्मदा ढवरे, दीप्ती खोब्रागडे, प्रणोती सहारे, शिल्पा रंगारी आणि प्रणाली मोरे यांच्यासह सर्व शिक्षक वृंदाने मोलाचे सहकार्य केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या या उपक्रमाचे परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. सावनेर तहसील रिपोर्टर सूर्यकांत तळखंडेची रिपोर्ट.